चला मंडळी, आज करूया आईच्या हातची आळूच्या पानाची वडी. एक एक करून सगळ्या पानं असे लाटून घ्यायची, म्हणजे घशात खवखव होत नाही. आळूच्या वड्यासाठी लागणारं साहित्य: पानं स्वच्छ धुवून घेतलेत, लसूण पाकळ्या आठ दहा आणि हिरव्या मिरच्या, मीठ आणि हळद. पानं जास्त असल्यामुळं मिरच्या थोड्या जास्त घेतल्या आहेत. आता ही मिरची, लसूण आणि मीठ एका मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेऊ. वाटलेली मिरची आणि बेसन पीठ थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. एक एक पान घेऊन त्यावर हे बेसन पीठ असं अशा पद्धतीने लावायचं. एकावर एक पानं ठेवून लावायचं. तीन चार पानं लावल्यानंतर अशा प्रकारे वळून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व आळूच्या पानाला बेसन पीठ लावून चाळणीमध्ये वड्या पानं ठेवायची. एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळण ठेवायची. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं वाफवायला ठेवायची. चला, मस्त अशा थंड झाल्या. हे बघा, आता ह्याला मस्त अशा एक एक करून वड्या कापून घ्यायच्या. तेल तापायला ठेवायचं, म्हणजे वड्या पटकन तळल्या जातात. तेल चांगलं तापत ठेवलं होतं, गॅस कमी करून तेल गरम व्हायला ठेवायचं. वड्या थंड झाल्यात, आता आपण ह्याला हे बघा अशा बघा अशा वड्या कापून घेऊ आपण. पातळ पातळ कापायच्या म्हणजे त्या खुसखुशीत होत्या. तेल चांगलं गरम झाले. आता आपण ह्या कापलेल्या वड्या एक एक करून याच्यात सोड सोडून द्यायच्या. चांगल्या तळत्यात. त्या वड्या आहेत त्या हळूहळू पलटी करायच्या म्हणजे वडी तुटणार नाही. छान मस्त अशा तळल्या जाते. लाल लाल झाल्यात बघा. हे सुंदर असा कलर आलाय. मस्त भाजल्या गेल्यात.